आज या बदलापूर शहरात आपल्या या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या साठी शिवसेना पक्षाचा प्रचार करण्यासाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तसंच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी मी आलेलो आहे. मंचावर उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके नेतृत्व आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं या शहराचा विकास केलेला आहे असे आदरणीय वामनजी म्हात्रे साहेब, आदरणीय बाळाराम कांबरी साहेब, आदरणीय संजय जाधव साहेब, आदरणीय प्रकाश पाटील साहेब, आदरणीय सुरदास पाटील साहेब, युवा सेनेचे आमचे सहकारी पूजाताई तांगसाळकर, ज्यांनी आज पहिल्यांदा माझ्यासमोर भाषण केलं, एकदम जबरदस्त असं भाषण केलं, असे माझे मित्र, माझे बंधू रोहन पाटील, मितेश धुळे, आदित्य भोईर आणि खास करून वॉर्ड क्रमांक पंधराचे आपले धडाडीचे उमेदवार आदरणीय प्रथमेश पाटील, आदरणीय अंजलीताई गीते, आदरणीय अस्मिताताई कांबळे आणि ह्या बदलापूरच्या मी ताई आज नगर अध्यक्ष म्हणून आपल्याला जाहीर करतो असे मीनाताई म्हात्रे. खर तर मी आज वामन म्हात्रे साहेबांचा मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतोय. मी आज या शहरामध्ये आल्यानंतर मी दादा आज एकच वातावरण पाहिलं की शिवसेना शिवाय दुसरं इथे कोणी नाही, कारण आपण केलेलं काम, आपण ह्या फक्त कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरा जोरावर ही निवडणूक लढतोय. आता आमच्या एक ताई आम्हाला तिथे मीडियाचे भेटले, त्यांनी विचारलं की निवडणूक कशी चाललेली आहे, तर मी त्यांना म्हणालो तन आणि मन आमच्याकडे, धन दुसरीकडे, पण लोकांना धनापेक्षा तनाची आणि मनाची आवश्यकता असते आणि ते देण्याचं काम शिवसेना करते, आदरणीय वामन म्हात्रे साहेब करतात. खरं आम्ही लहान होतो, माझा जन्म डोंबिवलीचा आहे, मामाला माहिती आहे, मी त्यांना मामा म्हणतो आणि मामांना माहिती आहे माझ्या वडिलांची सुरुवात ही डोंबिवलीपासून झाली. माझे वडील डोंबिवली शहरामध्ये रिक्षा चालवायचे, दिवसा रिक्षा चालवायचे, रात्री आमलेट पावची गाडी होती. त्यानंतर मी ठाण्याला गेलो आणि ठाण्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि वडील एकत्र नगरसेवक झाले, आमदार झाले. आज आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब काम करत होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, माझे वडील आज मंत्री म्हणून काम करतायत. पण आमच्या दोघां दोन्ही नेत्यांचं वामन मामावर भरपूर प्रेम आहे, हे सुद्धा आज या ठिकाणी आवर्जून मला सांगायचं आहे. पूर्वीचं बदलापूर, कारण आमची मीरा भाईंदर शहर आमचा मतदारसंघ आहे, शेवटी अनेक आमचे आगरी बांधव या ठिकाणी या शहरामध्ये राहत आहेत. आम्ही अनेकदा या ठिकाणी लग्नाच्या कार्यक्रमाला, वाढदिवसाच्या कार्यक्रमाला लोकांच्या घरी यायचो. पण मामा मी तुम्हाला सांगतो, पूर्वीचं बदलापूर आणि आत्ताच्या बदलापूरमध्ये भरपूर बदलाव झालेला आहे.
अनेक असे बदल या ठिकाणी दिसत आहेत. मी आल्यावर खरं मी रोहनशी बोलताना बोललो, रोहननी मी ट्रेन रोहन मी ट्रेननी येतो ठाण्यावरनं. तो बोललो, दादा ट्रेननी यायची आवश्यकता नाही, कारण शिंदे साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले ते आतापर्यंत आमच्या साहेबांनी या शहराला इतका निधी दिला आहे की आमच्या शहराचे रस्ते एकदम सुसज्ज झालेले आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी रस्त्याने आल्यानंतर मला अभिमान वाटला की आज आपला हा बदलापूर शहर हा बदललेला आहे. कॉन्क्रीटचे रस्ते, मी खरं रोहनला विचारत होतो, हा तलाव, ह्या तलावाचं मी तुम्हाला सांगतो मामा, अतिशय सुंदर असा हा तलाव या ठिकाणी दिसतोय. स्ट्रीट लाईट असतील, आज ज्येष्ठ नागरिकांना बसायला कट्टा असेल, या सगळ्या गोष्टी म्हणजे ठाण्याला ज्या पद्धतीचा विकास आम्हाला दिसतोय त्याच पद्धतीचा विकास आज आपल्याला या बदलापूरमध्ये सुद्धा दिसतोय. आपण सांगितलं की अनेकांनी आपल्यावर घराणेशाहीचे आरोप केले. ज्यांना आरोप करायचे त्यांना आरोप करून द्या. जो व्यक्ती काम करतो त्या व्यक्तीला संधी मिळालीच पाहिजे. आणि आज वामन म्हात्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहराचा विकास झालेला आहे. शिवसेना पक्ष वाढलेली आहे आणि तो अधिकार सुद्धा त्यांचा आहे. आज या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, विनाताई तुम्ही बेफिकर राहा, तुम्ही सगळीकडे फोकस करा, प्रचार करा, शिवसेना पक्ष, धनुष्यबाण या सगळ्या गोष्टी करा. रोहनने सांगितलं मामाचं लक्ष थोडं इथे कमी आहे, पण मामावर अख्खं या शहराचं लोड आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. मामा आज या ठिकाणी आलेले आहेत, सगळं काही चक्र आता फिरणार आहे, हे तुला आज या ठिकाणी मला सांगायचं आहे. मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगतो की आज या शहरामध्ये वामन म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून सातशे कोटी रुपयाची निधी ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या या शहरासाठी दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं ही जी निधी आहे, ही निधीचा वापर हे लोकांच्या कल्याणासाठी आपण या ठिकाणी वापरलेली आहे. आज मी जसं म्हणालो की रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, उद्यान असतील, हॉस्पिटलचा कोविडचा विषय त्यांनी सांगितलं, पीपी किट न घालता फक्त मास्क लावून ते लोकांची सेवा करत होते. शहाऐंशी लाख रुपयाचं बिल हे शिवसेना पक्षाच्या वतीनं आपण देण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा पुण्याचं काम करणारी जर कुठली सेना असेल तर ती आमची शिवसेना आहे. मला इतर लोकांवर बोलायचं नाहीये, काय माझा तो अधिकार नाहीये मामा, आपण बोलायची गरज नाहीये. त्या लोकांना उत्तर जे आहे ते आपल्या या बदलापूरची जनता देणार, त्यामुळे तुम्ही बेफिकर राहा. आणि तुम्ही जो मला शब्द या ठिकाणी साहेबांपर्यंत देण्याचं जबाबदारी दिलेली आहे, मी आता पाहत होतो ग्राफ सात, बारा, पंचवीस आणि आता छत्तीस असं तुम्ही या ठिकाणी मला आकडा दिलेला आहे. मामा तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो, तुम्ही दिलेल्या आकड्यापेक्षा जास्त नगरसेवक यावेळेस या बदलापूरमध्ये निवडून येतील हे सुद्धा आज या ठिकाणी सांगतो. आणि इतिहास घडेल असा विजय आपण शिवसेना पक्षाला मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी आता सुसज्ज राहायचंय, आपल्याला तयारी करायची. विनाताईंना तर आपल्याला रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी निवडून आणायचंय. आणि मला निश्चितपणे विश्वास आहे की लोक त्यांना विजयी करतील, भरघोस मताने विजयी करतील, हे सुद्धा आज या ठिकाणी सांगायचं. खरं वामन दादा, मी तुमचा अजून आभार यासाठी व्यक्त करतो.
एकूण पंधरा असे उमेदवार आहेत. ह्या पंधरा उमेदवार जे आहेत हे तीस वर्षाच्या खालील असलेले आपले उमेदवार आहेत. मी त्यांना विचारलं, आमच्या युवा सेनेवर एवढं प्रेम, तर ते मला म्हणाले की आता ह्या बदलापूरचं जे विकास आहे हे युवकांच्या हाती आम्हाला द्यायचंय, जेणेकरून एक नवीन, जसं आपण नवीन युवा महाराष्ट्र म्हणतो तसंच एक नवीन युवा बदलापूर सुद्धा आता त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी विचार केलेला आहे. निश्चितपणे हे युवा जे आहेत हे सर्व युवा सुद्धा निवडून येतील, हाही माझा या ठिकाणी विश्वास आहे. आज प्रथमेश सारखा एक चांगला उमेदवार, तो इंजिनिअरिंग झालेला, डिग्री झालेला एक विद्यार्थी आहे आणि आज असे सुशिक्षित लोकांना आपण मामा आज या ठिकाणी संधी देतोय. आणि निश्चितपणे एक चांगला उदाहरण शिवसेनेच्या माध्यमातून आपण या जनतेला देण्यासाठी आपण जे प्रयत्न करतोय ते नक्कीच लोक सुद्धा तो विश्वास आपल्याला दाखवून आपल्या उमेदवारांना विजयी करतील. मी आपल्या सर्व शिवसैनिकांना, युवा सैनिकांना एवढीच विनंती करतो की जसं मी सांगितलं की अनेक लोकांचा या ठिकाणी आता तो आपला जय कुठे गेला, हा तू काय टेन्शन घेऊ नको, मी काय डुप्लिकेट फोन लावत नाही, मी ओरिजिनल लावतो डायरेक्ट. मामांनी किस्सा सांगितला पण मी त्यातला नाही, मी डायरेक्ट ऑन the spot लावून टाकतो. पण अशा पद्धतीचं प्रेशर लावून जर आपल्या कार्यकर्त्यांना त्रास देत असतील तर माझा पूर्ण विश्वास आपल्या जनतेवर आहे. आणि मी पाहतोय, मी आज या शहरामध्ये ज्यावेळेस आलो मी सगळीकडे फक्त शिवसेना आणि धनुष्यबाण पाहिलेली आहे. मामा अनेक आता तुमच्यावर आरोप करतायत वामन सेना, अरे पण त्यांना सगळ्यांना हे माहिती नाही की वामन म्हात्रे हे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा वाघ आहे आणि हा वाघ जो आहे हा वाघ एकटा या ठिकाणी शिवसेनेचा किल्ला लढवतो. आणि आपण सर्वजण आदरणीय वामन म्हात्रे साहेबांना साथ द्याल, आदरणीय वीणाताईंना साथ द्याल, आपल्या सर्व उमेदवारांना साथ द्याल हा विश्वास आहे. खरं तर ह्या पॅनलचं तर मी आता या ठिकाणी जाहीरच करतो, जे आपले तिन्ही उमेदवार आहेत ते या ठिकाणी विजयी झालेले आहेत हे मी ह्यासाठी सांगतोय कारण समोर जे बसलेले आहेत ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी बसलेले आहेत. आणि या लाडक्या बहिणींनी महाराष्ट्रामध्ये काय केलं हे आता मी सांगायची गरज नाहीये. खरं मी हा वाक्य सगळीकडे बोलतो, थोडं त्याच्यावर वाद निर्माण होतोच, पण मी आज या ठिकाणी आपल्याला सांगतो की या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता जर कोणामुळे आली असेल तर ती फक्त आणि फक्त आदरणीय एकनाथ संभाजी शिंदे साहेबांमुळे आलेली आहे. आणि या बदलापूरमध्ये सुद्धा पुन्हा एकदा शिवसेनेची सत्ता जर येईल तर ती फक्त आणि फक्त आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांमुळे आणि आदरणीय वामन म्हात्रे साहेबांमुळे येणार. आणि म्हणून आता लाडक्या बहिणींनी विचार करायचा आहे, ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण या ठिकाणी सुरुवात झालेली आहे त्या घाणेरड्या राजकारणाला कुठेतरी आपल्याला बाजूला ठेवून लाडक्या बहिणींनी एक होऊन आपल्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. खरं तर अस्मिताताईंचंही मनापासून अभिनंदन करतो. आज मामा म्हणाले की या ठिकाणी ओपन मधनं आपल्याला या ठिकाणी आपण उमेदवारी दिलेली आहे. खरं एससी समाजाच्या उमेदवारांना फक्त जिथे रिझर्वेशन असतो त्याच ठिकाणी संधी दिली जाते, पण ही शिवसेना आहे आणि या शिवसेनामध्ये न्याय हा प्रत्येकाला समान पद्धतीने दिला जातो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आज तुमची उमेदवारी आहे.
आणि मला विश्वास आहे की तुम्हाला भरघोस मतानी फक्त तुमचा समाज नाही तर संपूर्ण जनता, मतदार हे तुम्हाला विश्वासाने या ठिकाणी निवडून देईल, हे आज या ठिकाणी सांगतो. मी तिथे गेलो, आफिक भाई, आरिफ भाई, आकिब भाई त्यांच्याकडे पण गेलो. शेवटी प्रत्येक समाजाला घेऊन, प्रत्येक जातीच्या लोकांना घेऊन आपण शिवसेना वाढवतोय. मी त्याबद्दल सुद्धा आज सगळ्या आपल्या शिवसेनेच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि एवढंच सांगतो की आता इथे मला सगळी चिठ्ठीमध्ये दिलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टरने काय हे ते ते, आपण काय कोणावर टीका करायची नाही. आपण जे काम केलं, हो तुम्ही आम्हाला कॉन्ट्रॅक्टर म्हणताय, आम्ही कॉन्ट्रॅक्टर आहोत, आम्ही लोकांचं मन जिंकणारे कॉन्ट्रॅक्टर आहोत, आम्ही लोकांची काम करणारे कॉन्ट्रॅक्टर आहोत, हे आपण हक्काने या ठिकाणी सांगितलं पाहिजे. लोकांनी आपल्यावर किती काही टीका करून द्या, टीकेने आपण कोणाच्या उत्तर द्यायचं नाही, आपण आपल्या कामाने त्यांना उत्तर देऊ, हे आज या ठिकाणी मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व बदलापूरच्या जनतेला नम्रपणे विनंती करतो की शिवसेनेचे सर्व जे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाणाचा बटन दाबून आपण भरघोस मताने निवडून द्या. आणि खास करून आपल्या या प्रभाग क्रमांक पंधराचे सर्व उमेदवार प्रथमेश पाटील आहेत, अंजलीताई गीते आहेत, अस्मिताताई कांबळे आहेत, ह्या तिघांना भरघोस मताने निवडून द्या. आणि नगर अध्यक्षाचे उमेदवार म्हणून आदरणीय वीणाताई म्हात्रे यांना सुद्धा भरघोस मतांनी आपण निवडून या शहरामध्ये एक वेगळा इतिहास घडवून देण्यासाठी आपण सगळे आमच्या सोबत या अशी विनंती आज या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा आदरणीय वामन म्हात्रे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना भरपूर अशा शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा भगवा पुन्हा या नगरपालिकेवर फडकवेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.